Hi guys, welcome back to her vlog.
My blog.
आणि हाय हाय गाईज, पा पाणी घेताना. तर आजचा व्लॉग आहे मस्त, कारण की आम्ही जातोय पुढे कळे पुढे करणार कुठे चाललोय.
बघत राहा आम्ही आज कुठे चाललोय. एवढी रात्र झाली आहे.
हा, आणि आमचा फिट चेक बघा. वाव, डॅडीचा फिट चेक. डॅडूने केलंय मॅचिंग मम्मा सोबत. त्यांनी काहीतरी वेगळं घातलं होता आणि जशी मम्माने हे घालून आली ना, लगेच चेंज केला. आता आमची ट्रेन आली, मी ट्रेन मध्ये बसल्यावर पुढेच बोलू. Okay bye. आम्ही बसलो ट्रेनमध्ये, मला जागा भेटली आणि हे दोघं उभे आहेत आणि लोक काय खातायत, लगेच लपवलं हिने, हे खाते.
आम्हाला जागा नाही भेट नाही का हे बघ,
हा, हे लोक हे खातायत दोघं पण.
कारण मी जेवली नाहीये दुपारी.
मी हा मम्मा जेवली नाही आहे.
ट्रेन लेट होती ते बघ,
हा, आणि आमची ट्रेन खूप लेट होती म्हणून खूप गर्दी आहे इथे ना, या टाइमला बिलकुल गर्दी नसते.
गर्दी होती.
आणि तुम्ही बघू शकता माणसं कसे पाठवून बघतायत मला. तर आम्ही तिथे त्या स्टेशनवर उतरल्यावर तुम्हाला डायरेक्ट स्टेशनच दाखवू आणि तुम्ही ओळखा ते कुठलं स्टेशन आहे. Okay bye guys. Hi guys.
Hi guys, welcome back my new vlog. तर आज आपण आलो आहोत बँड्रामध्ये आणि आपण बांद्रा बांद्राला कुठे चाललोय? माउंट मेरी
Bandra fair.
फेअरला
माउंट मेरीची जत्रा बोलणार होती ना,
माउंट मेरीची हास्य जत्रा.
माउंट मेरीच्या जत्रेला चाललोय. जसं आपण गावी गावच्या जत्रेला जातो तेव्हा कशी मजा येते, तसं आज आपण जाणार आहोत माउंट मेरीच्या जत्रेला. तर चला तुम्हाला मी दाखवते आज तिकडे काय काय असते. मी पहिल्यांदा जाते, हे तिकडे जाऊन आलेले आहेत अगोदर, त्यांना माहिती आहे, मला काय माहिती नाही. तर चला आता इथून कसं जायचंय ते बघूया. तर चला गाईज, इकडे माउंट मेरी जत्रेला जाण्यासाठी रिक्षाने गेलात तर चाळीस रुपये आहे आणि इकडे बस पण आहेत, पण आता बस काय आयडिया नाही मला. तो चाळीस रुपये सीट बोललेला, पण आम्ही त्याला कन्व्हिन्स केलं शंभर रुपयामध्ये, तर तो झालाय आणि आम्हाला फायनली रिक्षा भेटली. ही बघा आमची रिक्षा.
अच्छा, रिझवी कॉलेज आहे ना इकडे.
सो गाईज, आता आम्ही कुठे आलो माहिती आहे तुम्हाला? चला मी दाखवते. आम्ही आत्ता इथे आलो आहोत. हे बघा मन्ना, शाहरुख खानच्या बंगल्याच्या इकडे आलोय आम्ही. इथून जाणार आम्ही. हे बघा, हा आहे शाहरुख खानचा बंगला. ते काढते फोटो.
हे बघा, तुम्ही जे गाणं बघितलं असेल एक दोन तीन, ते या बंगल्यामध्ये शूट झालेलं आहे, म्हणजे शाहरुख खानच्या बंगल्यामध्ये. अगोदर ते शाहरुख खानचा नव्हता, तो जो आता आहे.
हां,
ओ मॅडम आम्हाला जरा नॉलेज देते, कारण की आम्हाला माहित नाही.
म्हणजे तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना बाहुल्या असतात, घरा घराच्या आकाराच्या
कसलं नॉलेज?
कॅन्डल्स.
कॅन्डल्स असतात. त्याचा अर्थ असा की तुम्ही जर देवीकडे अम, इच्छा मागितली कुठली आणि तुम्हाला ती पूर्ण झाली, मग त्याची प्रतिकृती तिकडे वाहायची.
ती पूर्ण इच्छा.
घर घर झालं, हा घर झालं तर घराची, मूल झालं तर मुलाची, तुमची.
अच्छा, म्हणून ते सगळ्या बावल्या वगैरे आहेत का? अच्छा, ओके. आणि त्या बावल्या कुठल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवते आता.
हां,
बघा, जे आत्ता हे सांगत होते ते हे सगळं आहे. रस्ता बघा, असं वाटतं किती सुनसान आहे, पण हे बॅक साईडचा गेट आहे, तिथून आम्ही आलोय.
जंगल. कारण की आम्हाला शाहरुख खानचं बघायचं होतं, because Shahrukh Khan is a brand.
कळलं का आम्ही का आलोय? एवढं चालून मी एवढी थकली आणि फायनल फायनली आम्ही पोहोचलो finally आम्ही पोहोचलो चर्चच्या इकडे.
Finally finally
आता आम्ही आतमध्ये जाऊ आणि त्या अगोदर बघा इकडे स्टॉल बघा केवढे सुंदर आहेत, खेळण्यांचे स्टॉल वगैरे सगळं, अँटिक पीस आहेत.
बाबूसाठी,
काय?
काय काय घ्यायचं?
डेनिससाठी
काय घ्या, काय घ्यायचं ते पहिले चर्चमध्ये जाऊन येऊ आणि मग घेऊया.
नंतर आधी चर्चा
इधर से जाओ, इधर
कहाँ से?
यहाँ से अभी एंट्री नहीं है.
इधर से दर्शन मिलेगा आपको.
अंदर लाइन है क्या?
वो देखो ना, उधर से जा रहे हैं.
बट वो लाइन तो बहुत लंबा है.
हाँ, उधर से ही जाना पड़ेगा, इधर से दर्शन नहीं होएगा आपको.
ये गेट से नहीं जा सकते?
नाही नाही नाही.
अच्छा, ते आम्हाला सांगतात की आम्हाला बॅक साईडच्या गेटने जायचं आहे.
चला.
तर चला बघू तिकडे काय आहे, मग आपण जाऊया. आणि तिकडे लाईन तर मला खूप दिसते. आणि आपली मुंबई पोलीस पण बघा तैनात आहे सगळ्यांच्या सेवेसाठी.
नाही, लाईन नाही आता, फक्त आपल्याला त्या साईडला जायचं.
आणि इकडे स्टॉल बघा, कॅन्डलची इतकी सुंदर यांनी स्टॉल लावलेले आहेत तिथे. मस्त रंगबिरंगी कॅन्डल्स आहेत, फ्लावर्स आहेत.
हे इधर है ना, ये इकडून जाऊया.
चला बघूया आतमध्ये आता जाऊन. गाईज, आम्हाला शॉर्टकटचा गेट भेटला इथे. सगळे तिकडून येतात, आम्ही इथून आलो. आता जाऊया आपण
चर्चमध्ये.
चर्चमध्ये.
बोल.
गेट नंबर एक. लेडीज इस साईड आहे, ये जेंट्स इस साईडच्या दोघांच्या वेगळ्या वेगळ्या लाईन लावलेल्या आहेत.
सगळ्यांनी मस्त पद्धतशीर इकडे जेंट्स लोकांची वेगळी लाईन आणि लेडीज लोकांची वेगळी लाईन असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. चला आपण आता आतमध्ये गेल्यावर भेटू.
इथे मम्माने बॅग घेतली पाहिजे तर बिचारे माझा डॅडू बॅग घेऊन आलं.
गाईज बघा,
चल तिकडे बसूया.
गाईज आता आपण चर्चमधून बाहेर पडलो आणि आता आपण चाललोय, कुठे चाललोय बघा जरा, दिसते तुम्हाला समोर आपण कुठे चाललोय, बघितलं ना? माझी लेक बघा पुढे पोहोचली आहे. आता एंट्री होती आपली मस्तपैकी फेअरमध्ये आणि माझे हजबंड बघा फेअरमध्ये चालू आहेत.
बॅग माझ्याकडे दिले, हे बॅग माझ्याकडे दिली, हे अनफेअर आहे.
What a joke is ये जोक पे स्टँडिंग.
PJ guys, या ब्लॉग गाईज गाईज या ब्लॉग मध्ये खूप पीजे मारला डॅडू, सॉरी हा.
गाईज ह्या साईडला बघा हे काय आहे, आपण जरा विचारू इकडे. अच्छा, आम पापड ठेवलेले आहेत सगळे. बापरे, एवढे सगळे आम पापड. ओके, आणि या काउंटरवर बघा मस्त रसकुकी लावली आहे
ड्रायफ्रुट्स आहेत.
आणि आहे हलवा.
तुझं केरला काय
हे काउंटर पूर्ण केरला काउंटर आहे.
आणि हे काय
सो बघा इकडे बघा पुस्तकांचा सुद्धा स्टॉल लावलेला आहे इकडे मस्त. हे बघा छान छान मुलांसाठी पण बुक आहेत.
बाबूला वाचताना तर घेतलंच काय?
बघा सुंदर असं बुकचा स्टॉल पण आहे इकडे. या साईडला बघा
फोर मीटर आहे. नो नो फोर.
चला या साईडला कंदी पेढ्यांचा स्टॉल आहे.
Here is Goan sweets. सगळे कंदी पेढे. इकडे जास्तीत जास्त केरलावाल्यांचेच हे आहेत स्टॉल लावलेले आहेत. वेफर वगैरे छान.
बाटके
प्लम का प्लम कसा तो?
बघा इकडे प्लम केक वगैरे
प्लम सर्व दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
सगळे लावलेले आहेत.
काय बी काय बी घ्या, दोनशे रुपये.
आणि त्याची क्वांटिटी किती आहे?
ती क्वांटिटी आहे पॅकेटवर आहे.
किती पाव किलो, अर्धा किलो?
इकडे बघा गोडशेव.
सारी ननंद लोग को हम लोग मिठाई नहीं मंगाते, बोलते काजू बादाम दे के जाओ.
ही बघा लाल गोडशेव पण आहे. ये क्या है? ये
सोन सोन हलवा टॉफी, सोन हलवा टॉफी.
सोन हलवा. कि, कितने का ये?
टॉफी.
डेढ़ सौ का पाव.
पाव किलो सौ रुपये.
गावी आपल्या इकडे बाजारात मिळते ती गोडशेव पण आहे इकडे बघा, लालवाली, सफेदवाली.
हम्म, हम्म. कोकणात त्याला खा खाजा बोलतात. आणि एक एक स्पेशल आयटम मी दाखवणार आहे आता.
मैं क्या कंफ्यूज हो गया. सौ रुपये किधर दिया मैंने मालूम है, वो मेडिसिन के लिए.
एवढे बदमाश आहेत ना हे. माझा एकदा मैसूर पाक चुकला त्याने मला आयुष्यभर ऐकवत आहेत. या साईडला ऑलमोस्ट सेम काउंटर आहेत. हे बघा इकडे पण तेच आहे आणि या साईडला पण सेम काउंटर आहेत. आता आपण जरा पुढे जाऊया आणि बघूया. बघा समोर आहे अचारचा काउंटर. सगळे
घ्यायचं आचार?
आहे आचार.
अचार मिक्स आहे तिकडे.
वो जो अक्खा वाला रहता है उसका आध, वो जो छोटे पीसेस कौन सा वाला है, ये दोनों है.
आता बघा श्रावला काही न बोलता ती बरोबर काउंटरवर पोहोचेल.
प्रत्येक यात्रेमधला मॅन्डेटरी काउंटर.
मग आणि इथे किचन बघा किती सुंदर आहे.
हे ते लबुबूचं घेऊया बाबूला.
नको
हे बघा लबुबू, ला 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 बुबू. बघा किती सुंदर असे.
इंडियन व्हर्जन लागू.
तात्या विंचू.
श्राव बघा एकदम चांगल्या स्टॉलवर गेली आहे.
ती चांगलीच आहे.
ओ my God.
ए ते घ्यायचं का ग?
हे बघा नेक्स्ट काउंटर आहे. बघा लहान मुलांची खेळणी इकडे ठेवली आहेत. प्राइस बघा दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे अशी प्राइस आहे.
श्राव बघा कुठे पोहोचली आहे.
वो वाला ऊपर रख दिया क्या, दाने वाला?
काय बघते? ते नको बघू. हा बघा फिफ्टी रुपीज काउंटर. हे कुठलं पण शं पन्नास रुपयाला आहे ना?
पन्नास में हा प्रतीक म्हणून बोलली. परफेक्ट परफेक्ट.